दादा, जय महाराष्ट्र.
जय शिवराय.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार यांचा वाढदिवस. आपण तालुक्याचे आमदार आहात, शिवजन्मभूमीतले आमदार आहात, काय शुभेच्छा द्याल?
अजीतदादा पवार हे राज्याचं फार महत्त्वाचं नेतृत्व आहे. 6 वेळा उपमुख्यमंत्री होणारे हे महाराष्ट्रातले पहिलेच व्यक्तिमत्व आहे. 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेत आणि आत्तापर्यंत ते 8 वेळा निवडून गेलेले आहेत. राजकीय वसा आणि वारसा शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे त्यांना आशीर्वाद मिळाला आणि त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. ते आमचे पालकमंत्री आहेत. कुठल्याही गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर घेऊन गेल्यानंतर ते तातडीने सोडवतात. त्यामुळे अजितदादांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्या दिवशी आमचे मित्र आदरणीय अतुलजी बेनके यांचा सुद्धा वाढदिवस आहे, त्यांना देखील शुभेच्छा देतो. दुसरी गोष्ट, ह्या गावचे सरपंच म्हणून जे राहिले 5 वर्ष, ते सन्मान्य प्रदीपजी चाळक साहेब यांचा सुद्धा वाढदिवस आहे आणि अनेक लोकांचा वाढदिवस 23 तारखेला आहे. मी या सर्व व्यक्तिमत्वांना त्यांच्या भावी काळाच्या शुभेच्छा देतो. उत्तम आयु आरोग्य त्यांना परमेश्वराने बहाल करावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभा, तालुका महाराष्ट्र राज्य विधानसभा या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सुद्धा 22 तारखेला वाढदिवस आहे.
निश्चित ही सगळी जी मंडळी आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे आज आपल्या सगळ्यांचे प्रमुख आहेत. 2014 ते 19 बरोबर मी त्यांच्यावर काम केलं, खूप मजा आली त्यांच्यावर काम करताना. दिलेला शब्द पाळला आदरणीय देवेंद्रजींनी. आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर मी अनेक वर्ष काम करतोय. आज मी त्या पक्षात जरी नसलो तर मी संयुक्त म्हणून आणि निश्चितपणे या महायुतीला मी पाठिंबा दिलेला आहे. त्यांचा घटक या नात्याने मी त्या ठिकाणी काम करतोय. एकनाथ शिंदे साहेबांचा पण स्वभाव, त्यांची कामाची पद्धत मी अनुभवतो आहे. आणि माननीय अजितदादा पवार यांना सुद्धा मी गेले 30-30 वर्ष जवळून पाहतो आहे. त्यामुळे ही सगळी महामंडळी जी आहेत ही तालुक्याच्या, राज्याच्या आणि देशाच्या समाजव्यवस्थेच्या निमित्ताने दिल्लीपर्यंत ह्या लोकांनी आपला ठसा उमटवलेला आहे आणि महाराष्ट्राचा अभिमान असलेली ही मंडळी आहे. त्यामुळे देवेंद्रजींना सुद्धा त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि सन्मान्य खरं तर ह्या राज्यामध्ये काम करणारे आमचे सगळे जेवढे काही नेते मंडळी आहेत त्याच्यामध्ये एक गोष्ट मी सांगेन की विधिमंडळामध्ये आजच्या मितीला सर्वात जास्त बहुमत जर ह्या 1970 जर कुठल्या सरकारला मिळाले असेल तर ह्या सरकारला मिळाले, ज्यांनी 288 पैकी 237 जागा असा विक्रमी बहुमताची आज भरभक्कम ताकद या सरकारकडे आहे. म्हणून या शासनाला सुद्धा त्यांना त्या 5 वर्ष इतकी सुंदर या लोकांची विकास कामाची जावी, प्रत्येक आमदारांना त्यांनी 5-5 हजार कोटी रुपये द्यावे अशा शुभेच्छा मी देवेंद्र सरकारला देतो.